नमस्कार अबालवृद्ध वाचको, नमस्कार. 26/11ची घटना घडून आज 16 वर्ष होऊन गेले. 26/11चा मुंबई शहरावर झालेला दहशतवादी हल्ला हा सर्वार्थाने लक्षात राहणारा प्रसंग आहे. ज्या ज्या लोकांनी हा हल्ला बघितलाय प्रत्यक्षपणे किंवा दूरचित्रवाणीवर किंवा आपल्या पिढीतलं कोणीही हा हल्ला विसरू शकत नाही. जसं मुंबईतले बॉम्बस्फोट, 13 बॉम्बस्फोट जे झालेले होते 1993 साली आणि हा 26/11चा हल्ला, हे आपण कधीच विसरू शकणार नाही. याच संदर्भात माझ्या वाचनात एक पुस्तक आलं. त्या पुस्तकाचं नाव आहे Black Tornado. हे जे पुस्तक आहे हे संदीप उन्नीतन या पत्रकारांनी लिहिलेलं पुस्तक आहे. मात्र या पुस्तकाचा विषय जो आहे हा थोडासा वेगळा विषय आहे. म्हणजे अर्थात 26/11शीच संबंधित आहे, पण तरी सुद्धा हे पुस्तक मुख्यतः NSGच्या जवानांनी 26/11च्या दहशतवादी हल्ल्याला कसं तोंड दिलं या संदर्भातलं आहे. तर संदीप उन्नीतन यांनी या पुस्तकात NSG कमांडोजनी जी काही कारवाई केली त्याचा पूर्ण लेखाजोखा मांडलेला आहे. आणि याच अनुषंगाने भारताच्या सुरक्षा व्यवस्थेतील त्रुटी, भारत सरकारची आरंभशूरता, नंतर दूरगामी योजना आखण्याबद्दलची सरकारची अनास्था, सरकार कुठल्याही पक्षाचं असू दे, हे म्हणजे हा जो आपल्या याच्यातला जो दुर्गुण आहे हा पक्षनिरपेक्ष दुर्गुण आहे असं मी म्हणेन. नंतर सुरक्षा दलाला जाणवणारी साधनसामुग्रीची कमतरता, व ती दूर करण्यासंदर्भातील नोकरशाहीचा आडसर यावर लेखकांनी प्रकाश टाकलेला आहे. तसंच NSGची कार्यपद्धती कशी असते याचं पण खूप चांगलं विवेचन किंवा चांगली माहिती लेखकांनी दिलेली आहे. आपल्या सुरक्षा दलाबद्दल आपल्याला अभिमान आहे आणि आपल्या जवानांनी तो वेळोवेळी सार्थ पण ठरवलेला आहे. परंतु सुरक्षा दलाची क्षमता फक्त व्यक्तिगत शौर्यावर ठरत नसते. सुरक्षा दलाकडे असलेली शस्त्रास्त्र आणि साधनसामुग्री ही पण तेवढीच महत्वाची असते. युद्ध हे नुसतं माणसावर लढलं जात नाही, तर युद्धासाठी लागणारी शस्त्रसामुग्री ही पण महत्वाची असते. अगदीच थोडक्यात उदाहरण द्यायचं झालं तर 19व्या शतकाच्या सुरुवातीला आपण इंग्रजांकडनं का हरलो? कारण इंग्रजांकडे आधुनिक शस्त्रास्त्र होती, ती आपल्याकडे नव्हती. आणि सध्याचं जग हे आधुनिक शस्त्रास्त्रांवरच चालतं, किंबहुना रोज नवीन नवीन शोध लागत असतात आणि ते जर शोध तुम्ही आत्मसात नाही केले, तशी शस्त्रास्त्र जर तुमच्या सैन्याकडे नसतील तर आणि ती जर आपल्या शत्रूकडे असतील तर साहजिकच शत्रू तुमच्यावर सहजी मात करू शकतो. हे युद्धनीतीचं मूल तत्व आहे आणि आपलं सरकार याच्याकडे सदैव दुर्लक्षच करत आलेलं आहे. अर्थात 2014 नंतर ही परिस्थिती बदललेली आहे असं आपण आता म्हणू शकतो, कारण आपण जे काही वाचतो किंवा आता आपण शस्त्रास्त्र निर्यात करण्याच्या क्षमतेपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आपली शस्त्रास्त्र निर्यातीची क्षमता पण खूप वाढलेली आहे. ही निश्चितच अभिमानास्पद गोष्ट आहे. पण 26/11च्या वेळेला ही परिस्थिती नव्हती आणि त्याची फार मोठी किंमत आपल्याला मोजावी लागली. तर 26/11चा हा जो हल्ला झाला आपल्या देशाच्या आर्थिक राजधानीवर म्हणजे मुंबईवर, आणि सतत 3 दिवस 10 दहशतवाद्यांनी या शहराला वेठीला धरला. तर हे वेठीला धरणं जे काही होतं हे खरोखर असं होणं आवश्यक होतं का? हे टाळता नसतं का आलं? तर हे निश्चितच टाळता आलं असतं. पूर्ण जगामध्ये जागोजागी होणारे दहशतवादी हल्ले लक्षात घेऊन जर आपण आधीच उपाययोजना केली असती, आपलं पोलीस दल सक्षम बनवलं असतं, त्यांना योग्य ते प्रशिक्षण दिलं असतं, तर निश्चितच 26/11चा हल्ला आपण टाळू शकलो असतो. पण 2002 साली अक्षरधामवर झालेल्या हल्ल्यानंतर पण आपण शहाणपणा शिकलो नाही आणि 26/11ची नामुष्की आपल्यावर ओढवली.
आता 2024 साल आहे, आज या घटनेला 16 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मागच्या काही वर्षातलं, मुख्यतः 2019 ला सत्ता बदल झाल्यानंतर जे काही पोलिसांचं आपण वर्तन पाहिलं किंवा सचिन वाझे सारखे जे पोलीस अधिकारी वगैरे आपण पाहिले, यावरून आपण आता पण असं म्हणू शकतो का की 26/11 सारखा हल्ला जर परत झाला तर आपण त्याला आपलं पोलीस खातं त्याला तोंड देऊ शकेल असं आपण आत्मविश्वासाने म्हणू शकतो का? तर माझ्या मते उत्तर नाही असं आहे. तुमचं काय मत आहे हे तुम्ही मला जरूर कळवा, पण मला तरी या बाबतीत आत्मविश्वास वाटत नाही. अर्थात याच्यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की केंद्रामध्ये जी सत्ता आहे त्यांच्यामुळे 2014 नंतर भारतामध्ये अशा प्रकारे एकही दहशतवादी हल्ला झालेला नाहीये. देशाच्या सुरक्षेकडे व्यवस्थित लक्ष दिलं जात आहे. नंतर ज्या काही आपल्या गुप्तचर यंत्रणा आहेत त्या व्यवस्थित कार्यरत असाव्यात असं वाटतंय, कारण आतापर्यंत गेल्या 10 वर्षामध्ये 26/11 सारखा कुठलाही हल्ला आपल्या देशावर झालेला नाहीये. पण तो झाला नाही म्हणून पुढे होणार नाही असं गृहीत धरणं चुकीचं आहे, कारण शेवटी जे दहशतवादी असतात ते जीवावर उदार झालेले असतात, ते कुठला ना कुठला तरी मार्ग शोधून काढतात. आणि त्या दृष्टिकोनातून विचार करता जरी सध्याची आपली सुरक्षा व्यवस्था, सुरक्षा यंत्रणा मजबूत असेल, समर्थपणे सगळ्या संभाव्य हल्ल्यांचा प्रतिकार करण्यासाठी योग्य ती पावलं उचलत असेल किंवा संभाव्य हल्ले होऊ नयेत म्हणून काळजी घेत असेल, तरी सुद्धा तसा हल्ला झाला तर आपण काय करणार आहोत याचं पण उत्तर आपल्याकडे तयार असायला पाहिजे. तर या दृष्टिकोनातनं हे पुस्तक जे आहे हे निश्चितच वाचनीय आहे. याच्यामधनं आपल्याला NSG ची कार्यपद्धती कळते, नंतर आपल्या काय चुका झाल्या किंवा आपल्या याच्यात काय त्रुटी होत्या व्यवस्थेमध्ये ते पण आपल्याला कळतं. तुम्हाला आठवत असेल काही दिवसापूर्वी the seize म्हणून 26/11 या विषयावरच एक पुस्तक की त्याच्यामध्ये मुख्यतः ताजमध्ये जे काही घडलं त्याचा उल्लेख होता. तर याच प्रकारचं हे दुसरं पुस्तक आहे, याच्यामध्ये थोडा वेगळा विषय हाताळलेला आहे, पण दोन्ही पुस्तकं ही निश्चितच वाचनीय आहेत. सदर पुस्तक जे मूळ पुस्तक आहे ते इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याचा अनुवाद जो आहे तो समीर कर्वे यांनी केलेला आहे आणि समीर कर्वे यांनी याचा अतिशय छान अनुवाद केलेला आहे. म्हणजे वाचताना असं कुठेही जाणवत नाही की हे अनुवादित पुस्तक आहे. तर हे पुस्तक जरूर वाचा.
आजचा दिवस निश्चितच तुकाराम ओंबाळे जे लोक आहेत की ज्यांनी जीवावर उदार होऊन दहशतवाद्यांना पकडलं, तर त्यांना श्रद्धांजली वाहून मी आजचं हे विवेचन संपवतो. नमस्कार, धन्यवाद.